नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची व विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे महाशिवरात्री संदर्भातली. महाशिवरात्रीनिमित्त अंदरसूल येथे नागेश्वर महादेव मंदिरात यात्रा उत्सवाची जय्यत तयारी पाहायला मिळत आहे. अगस्त्यमुनी व संत जनार्दन स्वामी यांच्या आशीर्वादाने पावन झालेल्या पुरातन मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. नाशिक जिल्ह्यात येवला तालुक्यातील अंदरसूल या ठिकाणी अगस्त्यमुनी यांनी स्थापन केलेल्या भगवान नागेश्वर यांच्या मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झाल्याने या ठिकाणी संत जनार्दन स्वामी यांनी 12 वर्षे तपश्चर्या केली आहे. यामुळे या मंदिराला विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त झाल्यामुळे महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मोठ्या यात्रा उत्सव भरतो. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर भाविक दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. दरम्यान धुळे, मराठवाडा भागातील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक दिसून येत असतात. महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला मंदिरातील सजावट, रंगरंगोटी, स्वच्छता, महापूजेची तयारी, खेळण्याचे दुकाने आदी ती तयारी ट्रस्टच्या वतीने मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, अंदरसूल, येवला.
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या तपश्चर्याने पावन झालेल्या या तपोभूमीमध्ये महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहाने होत असतो. अगस्त्य ऋषींच्या हस्ते स्थापन झालेल्या या महादेवाच्या मंदिराची दरवर्षी शिवरात्रीला मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रभरात यात्रा भरते. जशी त्या पद्धतीने खूप प्रमाणात गर्दी असते. त्याचप्रमाणे अगस्त्य ऋषींच्या हस्ते स्थापना झाल्या कारणाने ह्या मंदिराचे जाज्वल्य पूर्ण महाराष्ट्रभरात प्रसिद्ध आहे. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींनी 14 वर्षे तपश्चर्या करून या भूमीची पावनता पूर्ण महाराष्ट्रभरात नाही तर भारतामध्ये त्याची प्रसिद्धी आलेली आहे. म्हणून दरवर्षी या ठिकाणी शिवरात्रीच्या निमित्ताने लाखोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात.